मंडळी नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मंडळी, या कलियुगामध्ये भक्तजनांच्या जगोद्धारासाठी, त्यांच्यासमोरील आदिवादीच्या निवारणासाठी दत्तगुरूंनी अवतार घेतला. गुरुचरित्र अशा परमपावन पवित्र अशा ग्रंथात साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. या पवित्र ग्रंथाच्या पठणाने कोणत्याही असाध्य गोष्टी साध्य होतात, याचीच प्रचिती घडवून आणणारा आजचा हा चमत्कारिक अनुभव आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आजचा अनुभव हा आपल्याला एका दत्तसेवेतील एका दत्तकरी सेवेकरी दादांचा, त्यांचा हा अनुभव आपण पाहूयात त्यांच्या शब्दांमध्ये. त्याआधी मंडळी, आपण जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे असाच अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मंडळी, आजच्या या अनुभवावरून तुम्ही पाहू शकाल, सर्व प्रयत्न जेव्हा अपुरे पडतात, दत्तभक्ती, दत्तसेवा, दत्तगुरू कमी कामी येतात, हाच आपल्याला बोध भेटणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या अनुभवात त्या दादांच्या शब्दामध्ये. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. मी दहावीमध्ये शिकत होतो तेव्हाच माझा हा जवळचा अनुभव आहे. खरं तर काय सांगावं, सांगण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहेत. माझ्या घरचं वातावरण हे पूर्णपणे भक्तिमय वातावरण. आमच्या घरी सतत धार्मिक ग्रंथाचं पठण चालू असतं. माझ्या आईचं नाव नीता. एके दिवशी काय झालं, मी आणि माझे मित्र आम्ही दहावीच्या बोर्ड परीक्षेचा अभ्यास करत होतो. तो वेळ होता कोरोनाचा. कोरोना कालावधीमधला हा प्रसंग आहे. आमचा अभ्यास चालू होता आणि अचानक माझी आई तिथे आली आणि आल्या आल्या अगदी ती खुर्चीच्या शेंड्यावरती बसली आणि म्हणाली की मी भद्री काली, मी काली, मी आता एकेकाचं बघते. आणि सर्वजण आम्ही घाबरलो. आईचं असं सगळं बोलणं चालूच होतं. खूप वेळ ती बोलत होती. मी आणि माझ्या आजीने मित्रांना घरी पाठवले आणि ताबडतोब वडिलांना फोन केला. त्यांना घरी बोलावून घेतलं, पण तरीही आईची बडबड काही बंद होत नव्हती. मी शेजारच्या काकूंना बोलवलं, त्यांनासुद्धा काही कळेना. मग काही वेळामध्ये माझे वडील आले. त्यांनी ते सर्व पाहिलं. ते आईला रागवले, पण तरीही ती शांतच झाली नाही. आम्ही सर्व, मी, माझे वडील, माझा भाऊ, माझी आजी आणि भाची, आम्ही खूप घाबरलो. मी आजीला विचारलं की मी बाहेरचं बघतो, त्या व्यक्तीला बोलवू का? आजीचा पण होकार आला. मी पळत पळत जाऊन त्या बाईला बोलवून आणलं. ती बाई पण अर्ध्या तासानंतर आली. त्यांनी बघितलं आणि आईला विचारलं की आज सकाळी त्या बाहेर गेल्या होत्या का? मी हो म्हटलं, कारण माझी आई मी त्या दिवशी सकाळी लवकर उठलो नाही म्हणून दुधाचे कॅन घेऊन शेतामध्ये गेली होती. त्यानंतर ती बाई म्हणाली की येताना त्या बाबळीच्या झाडाजवळ पडल्या होत्या का? मी हो म्हटलं, कारण येताना मी, वडील, आई आणि त्याचबरोबर तन्मय मोटारसायकलवर येत असताना आई पडली होती. आणि मग ती बाई म्हणाली की तिला तिथलीच एक वाण्याची बाई लागली आहे आणि उतारा करावा लागेल. त्यांनी आम्हाला उतारा करायला सांगितला आणि आम्ही तो केला, पण तरी काहीच फरक पडला नाही.
2-3 दिवस झाले तरी आई तशीच बडबड चालू होती. आणि त्या पहिल्या 10 दिवसामध्ये असं होऊ लागलं की आई उठून रात्रीचे दार उघडून घराबाहेर पळत जायची. रात्रीच बाहेर काही बोलायची. वडील आईला आत घेऊन यायचे, तिला झोपवायचे आणि आई रात्री आजीच्या उशाला येऊन बोलायची की रडू नका, तुम्ही का रडता? असे आई रात्री 3-4दा यायची. मी खूप घाबरलो. मला खूप भीती वाटायची. आईला पुन्हा मी मनोरोग तज्ज्ञाकडे घेऊन गेलो, पण काही फरक नाही झाला. 10 ते 15 मांत्रिक केले, पण त्याचाही काहीच फरक नाही. जिकडे तिकडे सगळे वेगवेगळे उपाय करून थकलो. शेवटी झोपेच्या गोळ्या देऊन आईला झोपवलं. आईला खूप काही दिसायचं, आवाजही यायचे. सतत एक बाई यायची आणि तिच्या कानात म्हणायची की तुझ्या घरचे मेले, वारले. आणि मग आई खूप रडायची. पूर्ण एक वर्ष असं चालू होतं. या देवाचं त्या देवाचं असं रोज करायचो, पण काही एक फरक नव्हता. माझा नंबर लातूरला कॉलेजमध्ये लागला. मी लातूरला आलो, पण आईचं ते चालूच होतं. आई पूर्ण बदलून गेली. हॉस्पिटलमध्ये पूर्ण एक महिना ॲडमिट होती. तिथेही काहीच फरक नाही आणि कुठे आलाच तर 1-2 दिवसाचा फरक आला. मंदिर, मशीद, बाबा, तांत्रिक सर्व काही केलं. जीव अगदी मेटाकुटीला आला होता. दवाखान्यात 1 लाखाहून अधिक खर्च झाला. बाबा मांत्रिकाला देखील 50,000हून अधिक खर्च झाला होता. नवस केले तरीही काही फरक, उपयोग नाही. एक दिवस अचानक माझ्या आठवणीत आलं की श्री क्षेत्र मोराळे, तालुका जिल्हा सांगली जिल्हा येथील व्हिडिओ मी पाहिला. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा तेथे भूतबाधा सोडवली जाते, ती म्हणजे भक्ती मार्गाने. वडिलांना सांगितलं, पण त्यांचा तर विश्वासच नाही. म्हटलं खूप तांत्रिक मांत्रिक केले, पण काहीच फरक नाही.
इतके किस्से झाले की मी शब्दामध्ये वर्णू शकत नाही.
मी व्हिडिओ पाहून तेथील क्षेत्रातील सहाय्यकाचा नंबर नोट करून फोन केला. ते म्हटले गुरुदेव दत्त. मी म्हटलं महाराज, माझ्या आईला बाहेरची बाधा झाली आहे, काय करू ते समजत नाही. ते म्हणाले इथे येण्यापूर्वी पूर्ण मांसाहार सोडायचा आणि भक्ती मार्ग स्वीकारायचा. मी म्हटलं आम्ही ब्राह्मण आहोत, मांसाहार बिलकुल करत नाही, पण खूप दिवसापासून भक्ती मार्ग आहे. ते म्हणाले ठीक आहे. काय होते ते सर्व मी त्यांना सांगितलं. ते म्हणाले येथे येण्यापूर्वी एक महिना नाम जप करा. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा हा जप करा. एक उदबत्ती लावा, उदबत्ती संपेपर्यंत जप चालू ठेवा आणि त्या उदबत्तीचा अंगारा पाण्यात टाकून सर्वजण प्या. त्यांना मी विचारलं की मी हे सर्व केलं तर चालेल का? ते म्हणाले सर्व घरातील व्यक्तींनी करावं लागेल, नाहीतर तुम्हा एकट्यालाच त्याचं फळ दिसेल, सर्वांना नाही. इथे येण्यापूर्वी 50 ते 60% फरक नक्की दिसेल. आणि त्यांनी फोन ठेवला. आमच्या घरी आईची ताकद नव्हती, वडिलांचा विश्वास नव्हता. फक्त आजी तयार झाली, भाऊ तर करतच नव्हता आणि मी पण तयार होतो. लातूरला कॉलेजला मध्ये असताना माझ्या मनात विचार आला की गुरुचरित्राचं पारायण केलं तर, पण तेव्हा ते शक्यच नव्हतं.
मी लातूरला 3 महिनेच राहिलो होतो, पण आईचं दुःख, आईची बडबड अजिबात बंदच झाली नव्हती. मी माझ्या मामाला विचारून घरी आलो आणि ठाम निश्चय केला की गुरुचरित्र पारायण करायचं. यूट्यूबला व्हिडिओ पाहिले आणि माहिती काढली आणि पोथीसुद्धा ऑनलाईन मागवली. सर्व नियम पाहिले आणि दुसऱ्या दिवशी पारायणाला बसलो. आश्चर्य असं की मागच्या 3 महिन्यापासून आईला मासिक धर्मच आला नव्हता, पण पारायणाच्या दुसऱ्या दिवशी आईला मासिक धर्म आला. आणि चमत्कार असा झाला की त्या दिवशीच आईचा आवाज, आईची बडबड, आईचं बोलणं, बाहेर पडणं सर्व काही बंद, अगदी पहिल्यासारखं शांत. 7 दिवसात पारायण संपवलं आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, आईने स्वतः तिच्या हाताने पारायणाच्या समाप्तीचा सर्व स्वयंपाक स्वतः तिने केला. मी खूप आनंदित झालो. सर्व घरदार देखील खूप आनंदी झालं होतं आणि माझा दत्तगुरूंवरील ठाम विश्वास झाला. सर्व काही उपाय करून आम्ही कंटाळलो, पण फक्त गुरुचरित्राच्या पारायणाने आमचं संकट, आमचं कष्ट, सर्व आमचा त्रास दूर गेला.
गुरुचरित्राचा महिमा खरंच अपरंपार आहे. श्री गुरुदेव दत्त. तर श्रोते हो, या दादांनी त्यांचा अनुभव सांगितला, तो आपण ऐकलात. हा अनुभव ऐकून तुम्हाला काय वाटले ते आम्हाला नक्की सांगा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.